ती बया, तू केसांना काय लावती ग? काय लावती? मी माझं मी आणून काय पण लावे ना, हिला काय करायचं? नुसतं माझ्या केसांवरती जळती. हं? माझे केस मोठमोठे बघवतच नाहीत. माझे बाय सोन्यासारखे केस आहेत, सोन्यापेक्षा महाग आहेत केस. हा, आणि नुसता कुत्र्या माझ्या वरती जळते त्याच, जळते त्याच, जळते त्याच. माझ्या केसांना नजर लागली बाय. पहिलं तर किती दाट दुडप होते, आता पाक अशी केस माझे गळायला लागलेत. काय करावं, यांची नजर लागते त्यामुळे गळते. काळ्या मातीनं पण नजर काढते बाया यांची मी, माझ्या केसांची काळ्या मातीनं. नुसतं जळते त्या माझ्यावरती. आणि या केसांमुळे तर मी लाखो दिवाने करून सोडत असते. असे माझे रेशमासारखे केस आहेत. कसे आहेत माझे केस? शेजारी नुसते जळते त्या माझ्या केसांवरती. या केसांमुळे मी लाखो दिवाने केले, माहिती का तुम्हाला? बया, काय सांगायचंय तुम्हाला, माझे लई मोठे मोठे केस होते पहिले, असे लांबच्या लांब, पण या कुत्र्यांमुळे गळत्यात, नजर लावत्यात ना. आता काळा मिरची लिंबूच बांधणार आहे उद्यापासून मी इथं केसांमध्ये ग बाय. हा, मग ना केस खूप लांब मोठमोठे होते हो माझे. आणि अशा जर बाया माझ्यावरती, बाया जळकुटीचंच नाव आलंय मध्ये मध्ये तोंडात, तर पोरं काय म्हणायचे, ओ क्या मला काय कशी बोलायची माहितीये का? कौन कहता है टमाटर लाल है, लाल तो तेरे गाल है, तेरे गाल पे जो इधर तिल है वो हमारा दिल है, रेशम जैसे बाल है, हिरन जैसी चाल है, पीछे मुड़ के देख तेरा दीवाने का क्या हाल है. बया, मी लाजायचीच मग लगेचच. तरी पण पातळ झाले तर केस माझे. आणि लाजायचे मी, आणि लाजायचे, लाजायचे म्हणजे खरं लाजत नव्हती मी, उगी उगी लाजण्याचं नाटक करायचे. म्हणजे कसं, त्यांना अजून मला त्यांनी इम्प्रेस करावं म्हणून. हा, आणि मग ना लईच लाईन लागायची पोरांची माझ्या माग. शाळेत असताना तर अशी दिवाने, कशी दिसतीये मी? हा? माझा लुक कसं वाटतंय? चांगली दिसतीये ना? पातळ झालेत. आणि या काय मला देते का कधी तेल फिल लावायचं? मी तुम्हाला सांगते माझ्या केसांची खूपसुरती कशी आहे माहिती का? हा, सुगंध तर लईच भारी येतो. काय करायचं, लिंबाचा पाला घ्यायचा, लिंबाच्या साली घ्यायच्या, काँग्रेस, झेंडूबाम, हिरव्या मिरच्या, लाल मिरच्या, मिश्रण बनवायचं त्यांचं, त्यामध्ये ॲलोवेरा टाकून आणि मग ते लावायचं केसांना, म्हणजे लई वाढतात.
मला चंद्रमुखीचा रोल मिळाला होता, पण मीच नको म्हणले, कारण माझे केस लईच मोठे होते ना, सुपर शे उपर. तर मला चंद्रमुखीचा रोल भेटला होता, परंतु मी नाही केले. तेव्हा मी कॉलेजला होते ना, कॉलेज माझं कॉलेज खराब होईल माझा म्हणून मी नाही गेले, नाहीतर मी पण अशी केली असते. लाख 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 लाख. तरी पण मला कोण भेलं नसतं, कारण मी काय भूतनी दिसती होय, परीसारखी दिसती. लेकर घाबरलेत मला बघून, का मला नवल करून बघायलेत काय माहित, घाबरायलेत. चला बाय. जळ कुट्यांनो, जळा अशाच माझ्या केसांवरती.